ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक व माजी व्हाईस चेअरमन श्री अरुणकुमार देसाई यांचा सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांच्याकडून जाहीर नागरी सत्कार. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळांची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. त्यामध्ये कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील दादा व व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्व संचालक मंडळ मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल शहरातील श्री अरुणकुमार देसाई व त्यांच्या सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाचा जाहीर सत्कार सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन व अपराज गल्ली मित्र मंडळ यांच्यामार्फत आर के फाउंडेशन या संस्थेचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब कदम आणि सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पिसाळ, सदानंद मुतनाळे, बंडा तपकिरे, बसवराज कोळी, मलगोंडा पाटील, अझरुद्दीन शेखजी, मारुती करगावे, प्रकाश अनुरे, अशोक अथणे, गुरुलिंग माने आणि अपराज गल्ली मित्र मंडळाचे कार्यकर्ते सरदार अपराज, अल्ताफ गजबर, अशफाक उपरीकर, रायप्पा डांगे, पापा अपराज, अशफाक मुजावर, दस्तगीर अपराज, दस्तगीर ड्रायव्हर, बाबू अपराज, समीर लाटकर, अशफाक गवंडी, राजू सनदी, शब्बीर मुजावर, संजू रघुनाथ पवार, दस्तगीर नालबंद इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सदलगा शहरातील अनेक मान्यवर, संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.